पहलगाम इथल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये तणाव वाढलाय. त्याच पार्श्वभूमीवरती भारतीय वायुदल, भूदल आणि नौदलानं सज्ज होत पाकला सूचक इशारा दिलाय. त्यामुळे काहीतरी मोठं घडणार असल्याची चर्चा आता सुरू झालेली आहे. बघूयात याच संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
भारतीयों की इच्छा शक्ति अब आतंक के आकाओं की कमर तोड़ कर रहेगी.
पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारताची तिन्ही सैन्य दल हाय अलर्टवर आहेत. वायुदल, भूदल आणि नौदलानं सज्ज होत पाकिस्तानला सूचक इशारा दिलाय. नौदलानं युद्धनौका तैनात असलेला फोटो पोस्ट केलाय, तर सैन्य दलानं युद्ध सरावाचा व्हिडिओ जारी केलाय. याचबरोबर भारतीय हवाई दलाची फायटर विमानं सुद्धा घिरट्या घालतायत. राष्ट्रीय rifles para special force unit L O सीवर तैनात आहे. मोस्ट फॉरवर्ड पोस्टवर T ninety Bhishma tank, anti tank guided missile system तैनात आहेत. Sukhoi thirty, M K I Mirage two thousand आणि राफेल विमान पंजाब, जम्मू आणि श्रीनगर एअरबेसवर सज्ज आहेत. नौदलाकडे असणारे हेलिकॉप्टर्स आणि एअरक्राफ्ट सुद्धा तयार आहेत. नौदलाने सुद्धा पश्चिमी समुद्रावर गस्त वाढवली आहे. अरबी समुद्रामध्ये मिसाईल विध्वंसक आणि फ्रिगेट्स यांसारखी जहाजं गस्तीवर आहेत. I N S विक्रांतला कारवार बेसवर तैनात केलं गेलंय.
राफाईल जेट असो, यांचा कशा प्रकारे आपल्याला आपल्या दुश्मनांविरुद्ध वापर करता येईल याच्याशी संबंधित महत्त्वाच्या एक्सरसाइजेस केल्या गेलेल्या आहेत. आणि त्या अनुषंगानं एक्सरसाइज आक्रमण असो किंवा नौदलाच्या माध्यमातून केलेल्या वेगवेगळ्या प्रकारच्या एक्सरसाइजेस असो किंवा नौदलाच्या अकाउंटवरून एकाच वेळी युद्धवाहू नौकांचं पिक्चर त्या ठिकाणी प्रोजेक्ट केलेला फोटो असो, या सगळ्या गोष्टी कुठेतरी आपलं मोरल बूस्ट करणारा आणि भारतीयांना विश्वास देणारा आणि जर गरज पडली तर पाकिस्तानच्या हद्दीमध्ये घुसून आरपारची लढाई केल्यानंतर काही दिवस सुद्धा पाकिस्तान आपल्यासमोर टिकणार नाही हा विश्वास निर्माण करण्यासाठी या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या ठरतात.
भारत आणि पाकिस्तानमध्ये एकूण चार मोठी युद्ध झाली आहेत आणि प्रत्येक युद्धात शेजारी देशाला पराभव पत्करावा लागलाय. आता पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर दोन्ही देशांमध्ये युद्ध सुरू होण्याची चिन्ह आहेत. दोन्ही देशांची तुलना केली तर सैन्य संख्या, संसाधनं आणि तंत्रज्ञानाच्या बाबतीत भारत पाकिस्तानपेक्षा खूप पुढे आहे.
भारताकडे सक्रिय सैनिक आहेत चौदा लाख पंचावन्न हजार, तर पाकिस्तानकडे सक्रिय सैनिक आहेत सहा लाख चौपन्न हजार. भारताकडे राखीव सैनिक आहेत अकरा लाख पंचावन्न हजार, तर पाकिस्तानकडे आहेत अवघे पाच लाख. भारताकडे चार हजार सहाशे चौदा रणगाडे आहेत, तर पाकिस्तानकडे तीन हजार सातशे बेचाळीस रणगाडे आहेत. भारताकडे एक लाख एकावन्न हजार दोनशे अठ्ठेचाळीस चिलखती वाहनं आहेत, तर पाकिस्तानकडे पन्नास हजार पाचशे तेवीस चिलखती वाहनं आहेत. भारताकडे अठरा पाणबुड्या आहेत, तर पाकिस्तानकडे अवघ्या आठ पाणबुड्या आहेत. भारतीय नौदलाकडे तीनशे विमानं आहेत, तर पाक नौदलाकडे केवळ पंच्याऐंशी विमानं आहेत. भारतीय हवाई दलाकडे दोन हजार दोनशे एकोणतीस विमानं आहेत, तर पाकिस्तानी हवाई दलाकडे एक हजार चारशे चौतीस विमानं आहेत. भारताकडे सहाशे लढाऊ विमानं आणि आठशे नव्याण्णव हेलिकॉप्टर्स आहेत, तर पाकिस्तानकडे तीनशे सत्याऐंशी लढाऊ विमानं आणि सत्तावन्न हेलिकॉप्टर्स आहेत. पहलगाम हल्ल्यातील दहशतवाद्यांविरोधात भारतानं मोठी कारवाई सुरू केली आहे. गेल्या दोन दिवसात चार दहशतवाद्यांची घरं नेस्तनाबूत करण्यात आली आहेत. शनिवारी दहशतवादी एहसान शेख आणि शाहिदचं घर स्फोट करून उडवलं, तर शुक्रवारी आदिल गुरी आणि आसिफ शेखची घरं उद्ध्वस्त करण्यात आली.
मुळातच भारताचे प्रधानमंत्री यांनी भीमगर्जना केली की या दहशतवाद्यांना आम्ही हुडकून काढू, त्यांना ट्रॅक करू आणि जगाच्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये असतील तर आम्ही त्यांना पनिश करू. मग हे दहशतवाद्यांचे जे सपोर्टर, घरभेदी जे भारताच्या हद्दीमध्ये आहेत, तर असे हे ऑन ग्राउंड वर्कर्स असो किंवा स्लीपर सेल असो, त्यांना उद्ध्वस्त करण्यासाठी मागच्या काही काळामध्ये भारतीय सुरक्षा रक्षकांनी जे आहे जोरदार मोहीम उगाडलेली आहे आणि त्याचाच परिणाम म्हणजे काश्मीरमध्ये पाच अतिरेक्यांची घरं उद्ध्वस्त केली. या कारवाईच्या माध्यमातून भविष्यात जम्मू आणि काश्मीरमध्ये होणारे काही हल्ले आपण प्रिव्हेंट करण्यामध्ये यशस्वी झालेलो आहे.
पहलगाममध्ये सव्वीस निष्पापांचा बळी घेणारे दहशतवादी आणि त्यांना आश्रय देणाऱ्या पाकिस्तान विरोधात भारतानं आक्रमक भूमिका घेतली आहे. भारताच्या तिन्ही सैन्य दलांनी सराव अभ्यासाच्या माध्यमातून आपण सज्ज असल्याचं कृतीमधून दाखवलंय. त्यामुळे काहीतरी मोठं घडणार अशी चर्चा सुरू झाली आहे. Bureau report, Pudhari news.